AnnaHazare यांनी महायुतीतील दोन मंत्र्यांवर निशाणा साधत आरोप झाल्यावर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे असे म्हटले. त्यांनी सरकारवर हल्लाबोल करत सांगितले की मंत्रिमंडळात घेताना योग्य विचार केला पाहिजे आणि आरोप झाल्यास पदावर राहणं हा दोष ठरतो. AnnaHazare यांनी मंत्री DhananjayMunde आणि ManikraoKokate यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली. न्यायालयाने कोकाटे यांना शिक्षा दिली आहे.
राहून ज्यावेळेला आरोप होतात, एक क्षण सुद्धा पदावर राहणं दोष आहे. लगेच राजीनामा देऊन मोकळे झाले पाहिजे. ही आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य असं समजून पहिला राजीनामा देऊन मोकळा झाला पाहिजे. असे मंत्री जे मंत्रिमंडळात घेतात हे आधीच विचार करायला पाहिजे. हे सुरुवातीला हे चुकतं आणि चुकल्यामुळं मग अशा घटना घडतात. त्याच्यामुळं आमच्या राज्याचं नुकसान होतं, देशाचं नुकसान होतं, समाजाचं नुकसान होतं. याचा विचार करणं गरजेचं आहे.